श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांच्यावर स्वामीची कृपा असो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां, हॅलो, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
हा ताई, श्री स्वामी समर्थ बोला.
हा अनुभव होता मला.
हा ताई सांगा.
मागच्या वेळेला बघा तुम्ही मी पादुकांचा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला.
हो ताई. हा.
तर आता महाराजांच्या कृपेमुळे परत एकदा उजव्या बाजूच्या पादुकांवर महाराजांची आकृती उमटलेली आहे.
बर, मला ना ते फोटो शेअर करा ताई परत.
हा,
हा.
हो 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 फोटो शेअर करणारच आहे.
हा.
आता आम्ही एक तारखेला म्हणजे एक फेब्रुवारीला आम्ही अक्कलकोटला गेलेलो.
बर.
तर काही दिवसातच महाराजांनी पंधरा ते वीस दिवसांमध्ये महाराजांनी प्रचिती दिली. पादुकांवर महाराजांची आक प्रतिकृती उमटलेली आहे.
बर. किती?
माझं लक्ष नव्हतं, आपली रोज सेवा तर चालूच असते, पण ती एकदा असंच नैवेद्य दाखवताना माझ्या ध्यानात आलं की अरे हे महाराजांसारखं काय दिसतंय मला.
बर. बर.
मी पहिले हे केलं नाही, कारण म्हटलं लगेच हे नको करायला, जस्ट फोटो क्लिक केला आणि माझी जेव्हा लेक शाळेतून आली तेव्हा तिला दाखवला, तिला काही बोलले नाही मी, आणि तिने पटकन ओळखलं, अरे मम्मी हा तर म्हणे स्वामी आजोबां असंच म्हणे आकृती उमटली आहे गं म्हणे पादुकांवर, म्हणे आपण खूप लकी आहोत म्हणे.
हं. हा हा हा. बर.
तर म्हटलं मी आपण लकी नाही आहोत, महाराजांची कृपा त्यांच्यामुळेच आपण लकी आहोत.
हा हा.
त्यांनी जर हे नसतं केलं तर आपण कसे लकी असणार म्हटलं. त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत आहेत, ते आपल्या सोबत आहेत म्हणून आपल्याला आता जी अनुभव आणि जी काय प्रचिती दिली आहे महाराजांनी ती त्यांच्यामुळेच निव्वळ आपल्याला मिळालेली आहे.
हं, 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 हं.
आपण कोण हे करणार आहे त्यांच्यापुढे, आपण म्हटलं कोणीच नाहीये बेटा.
हा हा हा.
तर तिलाही खूप आनंद झाला आणि मलाही त्यावेळेला अश्रू आवरत नव्हते की म्हणजे महाराज म्हटलं आता अजून म्हणजे काय कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये मी आपलं उपकार हे करू, की कुठली अजून सेवा करू, की काय कुठली छोटी माझी वेडी वाकडी सेवा असते आणि त्यातही तुम्ही ती गोड मानून घेता आणि तुम्ही कुठल्या ना कुठल्या रूपात ती प्रचिती मला दाखवत असता तुम्ही.
हा हा हा. हा.
खरंच म्हणजे म्हणजे काही कल्पनाच नाही, कल्पनाशक्तीच्या बाहेरच होतं माझ्यासाठी. याची कधी कल्पनाही केली नव्हती की मला असा अनुभव, सुंदर असा अनुभव माऊली देतील करून.
किती छान बघा. हा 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 हा.
ध्यानी मनी सुद्धा नव्हतं.
बर.
माझी काय आपली साधी सेवा असते, स्वामी चरित्र सारामृत आणि महाराजांचं नामस्मरण आणि तारक मंत्र, ही सेवा आपली छोटी.
हा. बर. बर, म्हणजे रोजची असती का?
हो हो ह्या सेवात माझ्या मोस्ट ऑफ the मी ह्याच्यावरतीच जास्तीत जास्त भर देते.
हा हा.
ह्या सेवा मला सोप्या वाटतात आणि त्या असं मी वेळेचं ह्याच्यावर बंधन ठेवत नाही, जसा वेळ मिळेल तसं करते, पण शक्यतो सकाळी कसं होईल सेवा ह्याचकडे माझा जास्तीत जास्त कल असतो.
हा. हा. हा हा. हा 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 हा.
त्याच्यामुळे इतका आनंद झाला जेव्हा ते उमटलं असं होती की बापरे, की काय विचारूच नका.
हां.
म्हणजे खूप इतकं की काय आता काय करायची सेवा महाराजांची, इतकं हे झालं.
हां.
पण त्याचबरोबर ह्या जशा सेवा करते तसं अन्नदानाचं पण मी मला असं वाटतं की त्यालाही जास्त महत्त्व मिळावं, कारण अन्नदान केल्याने पण महाराज दिसतात का नाही.
हां, हां.
महाराज आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये ह्या सेवांमधून तर हे करू, चरित्र सारामृतमधून आपल्याला त्यांची ओळखही होतच असते. पण जर आपण समोरच्या गरजू व्यक्तीला की ज्यांना मिळत नाही त्यांना द्यावं, किंवा जे दोन वेळचं हे दोन वेळच्या ह्याच्यासाठी अन्नासाठी जे खूप संघर्ष करतात अशा व्यक्तींना आपलं आपल्याकडून अन्नदान दिलं जावं, ह्याकडे माझा जास्त भर असतो.
हो ना.
मग ते रस्त्यावर म्हणजे आपल्या रस्त्यावर भाजी विकणारे भाजीवाल्या मावशी असू दे किंवा केळीवाल्या काकी असू दे, गजरेवाल्या काकी असू दे, त्यांच्यामध्ये मी माऊलींना बघते.
हां, हां. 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 किती छान.
मला असं वाटतं की आपण त्यांना काहीतरी छोटंसं जे काही आपल्याला जसं ऐप आपलं जे काही आपलं ऐपत असेल त्या हिशोबाने आपण द्यावं, आपल्याला जसं परवडेल तसं.
हां, हां.
आणि मी मोस्ट ऑफ the आमचं लग्नाचा वाढदिवस असू दे, लेकीचा वाढदिवस असू दे, मिस्टरांचा वाढदिवस असू दे, पहिले मठात जाऊन माऊलींचं दर्शन घेणार आणि मग आपलं जे काय आम्हाला जसं जमेल तसं आम्ही अन्नदान करत असतो, जसं आम्हाला जमतं तसं.
हां. हां. हां, म्हणजे केंद्रामध्ये जाऊन अन्नदान करता का?
आणि आम्ही त्यांचं नाही, ॲक्च्युली इथे केंद्र नाही आहे, पण असे आपले बाहेर बसलेले असतात ना, म्हणजे मठाच्या बाहेर खूप बसलेले असतात.
बरं. हां, हां. बरं, बरं. हां, हां.
त्याच्यानंतर आपले नेहमीचे आपले ओळखीचे भाजीवाल्या म्हणा किंवा अनोळखी जरी ताई असतील भाजीवाल्या तरी त्यांना सुद्धा मी अन्नदान करते.
हां, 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 हां.
का त्यांचा हक्क नाही का? सगळ्यांचाच हक्क आहे अन्नावरती.
हो ना, हो ना.
तोच मी विचार करून मी आपलं अन्नदानावरती पण तेवढंच महत्त्व देते. तर सेवा तर करतेच, ती सेवा तर महाराजांपर्यंत पोहोचतेच आहे, पण आपण एखाद्या गरजू व्यक्ती गरजू व्यक्तीला आणि एखाद्या भुकेलेल्याचा जर आपण आत्मा शांत केला, जर काही आपल्याला जसं जमेल तसं अन्नदान ज्या पद्धतीमध्ये आपल्याला करता येईल त्या पद्धतीमध्ये मी आपलं करत असते अन्नदान.
हां. हां.
त्याच्यावरती मला जास्त भर द्यावा त्याचबरोबर सेवेबरोबर असं मला वाटतं.
हां, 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 हां.
आणि महाराज तुम्हाला काही माहितीच आहे, तर माझ्याकडे छोट्या मोठ्या प्रचिती महाराज आपलं सेवा चालू असताना फुल हे करून फुलाचे संकेत देतात, फुल खाली येतं वरून त्यांच्या, चालूच असतं.
हं, हं, हं.
ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे मागच्या अनुभवांमध्ये, त्याही प्रचिती येत असतात मला.
हो ना. हां. हां, हां.
आणि ती त्यांचीच कृपा आहे म्हणून आज ठीक आहे, जे काही आहे ते मी त्यांच्याचमुळे आहे.
हो ना. हां. खूप खूप छान. <chuckles> म्हणजे पा पादुका स्वामींची प्रतिमा येणं हे पण आपलं भाग्यच आहे ताई.
हो, आणि ध्यानी मनी नसताना ह्या सगळ्या तरी मला काही महिन्यांपासून संकेत मिळत होते, पण एक्झॅक्टली आता पादुकांवर काय उमटणार ह्याची मला कल्पनाच नव्हती.
हं.
आणि ती कल्पना मी कशी करू शकणार ना, सगळं नियोजन ते महाराजच असतात, आपण आपण फक्त ते बघायचं असतं.
हं, हं. हो ना. हं. हो, हो.
तो फक्त आपण आनंद घ्यायचा असतो, त्याची अनुभूती घ्यायची असते. महाराज जे काय आपल्याला त्यांचा आशीर्वाद आपल्या देतात तो आपण फक्त आनंदाने तो स्वीकार करायचा असतो त्या अनुभूतीचा.
हो ना, हो ना.
आणि तेच मला महाराजांच्या कृपेने करायला मिळाले.
हां, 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 हां. खूप छान ताई अनुभव.
आणि ज्यांना कोणाला जर दर्शन घ्यायला यायचं असेल त्यांनी मला ताई कॉल करून मग यावं, कारण मी घरात अवेलेबल असेल नसेल त्या हिशोबाने मग तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवते माझा.
हां. मग हां. हां. तुम्ही म्हणजे कुठून बोलताय ताई? म्हणजे कोणी येणार असेल तर म्हणजे व्हिडिओ बघून तर येतील मग. तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचा पत्ता?
हो, मी ताई डोंबिवली, हां हां मी तुम्हाला म्हणजे कॉल करतील तेव्हा पत्ता दिला जाईल.
हां, हां.
मी डोंबिवलीला राहते ताई.
बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगू शकताय का व्हिडिओमध्ये?
हो, तुम्हाला देते ना मी, व्हॉट्सअप करते ताई तुम्हाला, मग तुम्ही हे कराल ना.
हं. हं. अ, WhatsAppला हे करेन तरी पण म्हणजे आता कसं व्हिडिओमध्ये कोणी म्हणजे येणार असेल तर डायरेक्ट व्हिडिओ बघून नंबर घेऊन येईल पण असं म्हणते मी आणि काही हां.
ओके, चालेल चालेल. हां, मग देते, लिहून घ्या ताई number nine eight six seven
हां. हां.
nine eight six seven five zero double five six eight.
हां. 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 Okay. चालेल.
परत एकदा रिपीट करू का ताई, का तुम्ही हे कराल?
हां, हां. नाही ताई करा आणि एकदा रिपीट करा आणि वेळ पण सांगा तुमचं म्हणजे येण्याची वगैरे.
अच्छा, हां, nine eight six seven
हं.
five zero double five six eight.
हां. हां. हां, हां. वेळ वगैरे काही असं?
ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का ताई, कधी काय इमर्जन्सी आली काय आलं तर मला जावं लागतं, त्याच्यामुळे वेळा मी अशा आता आता मी एवढंच सांगेन की माझ्या लेकीची आहे ना वीस मार्च ते आठ एप्रिलपर्यंत एक्झाम आहे.
हां, ताई मग अ, तुम्हाला कॉल करून येणार असेल ओके.
सो ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या काळामध्ये मला नाही अवेलेबल होता येणार, because तिचा अभ्यासाचं पण आहे ना, तो मला तिचा अभ्यासावरती लक्ष केंद्रित करायचं, तिला डिस्टर्ब नको माझ्यामुळे.
हां, हां. हं. नको. हो, हो ना. हो, हो. हो, हो ताई नक्की.
तो हा हे फक्त दिवस माझे मायनस असतील त्याच्यामुळे त्याच्यामधून.
हां, हां. बरं.
आणि बाकी मी स्वामी सेवा करायला उपलब्ध आहेत. आता थोडं तुझं सगळं एक्झामचं सगळं ओरल वगैरे तुझं चालू आहेत, वायवा चालू आहेत लेकीच्या. सो हा महिना सोडून पुढच्या महिन्यात मी नक्कीच तुम्ही दर्शनाला येऊ शकता.
हां, हां. हां, म्हणजे ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी तुम्हाला कॉल करून येतील ताई मग हं. वेळ वगैरे काय नको सांगायला आपण.
हो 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 हो, कारण आता मी नाही वेळेचं सांगू शकत, काय कुठे पटकन इमर्जन्सी आली तर मला निघावं लागतं, त्याच्यामुळे मग.
अ, कॉल हो. सांगावं लागतं. हो, नक्की, नक्की ताई.
आणि माझ्या सेवा देखील असतात अर्थातच, नाही असं नाही.
हो ना. हो ना. हां, हां. हां, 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 हां. चालेल ताई कोणी येणार असेल तर तुम्हाला कॉल करून येतील ताई मग हं.
हो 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 नक्की नक्की. आता फक्त एक्झामचा महिना आहे बस, बाकी काही नाही.
हं. हां, हां.
पुढच्या महिन्यात नक्की त्यांनी कॉल करून यावं मला.
हो ताई नक्की, नक्की. <chuckles> हां ताई. श्री स्वामी समर्थ.
चला ताई, श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां ताई.
व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.